या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
मी दोन वर्ष कोरोनामध्ये गेले, तुम्ही त्याचे साक्षीदार आहे. मला दोनच वर्ष काम करायला भेटलं. हे दोन वर्षात या सगळ्या गोष्टी मला सगळ्या करायला लागल्या. गरजा खूप आहे, संकटं खूप आहे, अडचणी खूप आहे, पण <clears throat> मार्ग काढत जाणं हे सुद्धा माझी जबाब नैतिक जबाबदारी आहे. म्हणून जर कदाचित भविष्यात जर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या मतदारसंघात काम करण्याची संधी भेटली, कारण या बऱ्यापैकी कण न कण या मतदारसंघातला मला आता माहीत व्हायला लागली झालेला आहे, आणि समोर जर भविष्यात चांगली संधी प्राप्त जर झाली तर इथं एक शिक्षणाचं हब ज्या पद्धतीनं वरुड मोर्शी तालुका या महाराष्ट्रात आरोग्याच्या बद्दल अव्वल स्थानावर आपण नेऊन ठेवला. आरोग्याचं म्हणजे उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपप्राथमिक आरोग्य केंद्र केलेच केले मंजूर, सपाटानं बिल्डिंगचं कामं चालू आहे. त्या पद्धतीनं एक एज्युकेशनसुद्धा हब झाला पाहिजे. गावातला तालुक्यातला एकसुद्धा पोरगा बाहेर शिक्षणासाठी जाता कामा नये. इथून शिकला आणि इथूनच रोजगार कसा हो त्याला उपलब्ध करून देता येईल, त्याचंसुद्धा नियोजन भविष्यकाळामध्ये आपण करू. रोजगार, शिक्षण, आरोग्य आणि जलसंधारण या सगळ्या सोयीसुविधा उभं करण्याची माझी शंभर टक्के तयारी आहे. त्यासाठी जे किंमत मोजाची काम पडेल ते सगळी किंमत मोजू. पण मी विधानसभा निवडणुकीच्या दोन हजार एकोणीसच्या वेळेस मी एकही आश्वासन दिलं नव्हतं का प्रोजेक्ट आणन, ते कंपनी कराल, ते दवाखाना आणाल, असं कुठलंही आश्वासन आपण दिलं नव्हतं. आपली पार्टी पूर्ण कोरी होती. कोरी असताना लोकांनी जबाबदारी दिली, त्या जबाबदारीची जाणीव ठेवून आपण जे काही विकास कामं केले ते जबाबदारीची जाणीव आहे म्हणून विकास कामं केले. परंतु सो आता येणाऱ्या निवडणुकीला समोर जाताना आपला असणारा विजन आपण लोकांसमोर ठेवू, लोकांना आवडेल तर लोक आपल्याला संधी देईल. आणि आपण आपल्या केलेल्या या चार दोन वर्षाच्या विकास कामाच्या निमित्तानं आपण काय कामं करून दाखवू शकतो हे लोकांना सर्वश्रुत आहे.
सर, आपल्याकडे यु मोर्शी युवा मतदारसंघामध्ये युवकांच्या मोठ्या प्रमाणात उत्साह होता, युवकांचा मोठ्या प्रमाणात आपल्यासोबत ताकद आहेत, आजही आपल्यासोबत युवक आहात, परंतु युवकांकरता या मोर्शी मतदारसंघात अजूनपर्यंत काहीच झालं नाही आहे. इथे विविध आमदार बदलून गेले, विविध पदाधिकारी मंत्रिपदसुद्धा मिळाले, परंतु या मोर्शी मतदारसंघामध्ये युवकांकरता असं कुठलाच काही प्रोजेक्ट किंवा असं एखादा प्रोजेक्ट आला नाही की युवकांना रोजगार मिळेल. तर सर, आपलेसुद्धा आता दोन महिने राहिलेले आहेत, सर आपल्या डोक्यात काही समोर काही पुढील काही प्लॅन आहे का युवकांकरता?
मुळात असं झालं की आपण निवडून आल्यानंतर दोन वर्ष आपले कोरोनामध्ये गेले. कोरोना तुमच्या घरात आला, कॅमेरावाल्यांच्या घरात आला, माझ्या घरात आला, पूर्ण जगात कोरोना होता. त्या कोरोनाच्या कालखंडामध्ये प्रशासनानं कुठलंही नवीन मान्यता दिल्या नाही आणि सगळा फोकस आमचा होता आरोग्यावर, म्हणजे शासन आरोग्याला सुविधा देत होत्या, जास्त फोकस करत होते. मग आम्ही आरोग्य यंत्रणा कशी सक्षम करता येईल त्यासाठी आम्ही प्राधान्यानं समोर आलो. नंतर होता दुय्यम शेती आणि तिसरं होतं रोजगार किंवा इतर सुविधा ज्या अत्यावश्यक गरजा त्या पूर्ण करा. त्याच्यामध्ये पिण्याच्या पाण्याचे असेल ते स्रोत आम्ही उभे केले, सिंचनाचे कामं पूर्ण केले, शिक्षणामध्ये बऱ्यापैकी बदल आम्ही आणला, शेतीमध्ये पानंद रस्ते हे ते महत्त्वाचे काम होते, विहिरीचे काम होते, त्याच्यासाठी आम्ही निधी उपलब्ध करून दिला. आणि मुळात शेतकरीचा एक एक भाग असा आहे का हजारो लाखो लोकांना रोजगार देणारा व्यवसाय हा शेती आहे.
आणि मुळात आमच्या ज्याच्या पिढीजात शेती ज्याच्याकडे होती त्या पोराचंच मन त्या शेतीमध्ये रमलं पाहिजे, त्यांना ते शेती कसली पाहिजे, टिकून ठेवली पाहिजे, पिकवली पाहिजे, जगवली पाहिजे, ही भावना आमची होती. पण त्या शेतीमध्ये सिंचन, कोरडवाहू शेतीमध्ये सिंचन कसं करता येईल त्यासाठी आम्ही विविध पर्याय शोधले. विहिरी आम्ही त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात केल्या. त्यानंतर पाणंद रस्त्याची कनेक्टिव्हिटी, शेतकऱ्यांना बाजारपेठ उपलब्ध झाली पाहिजे त्यासाठी पाणंद रस्ते मोठ्या प्रमाणात केले. कारण पोरगं महिनाभर शेतीत गेलं आणि ते पाणंद रस्त्याच्या हेलपाटेपायी त्याला फसत फसत जावं लागतं, त्यामुळे त्यानं शेतीच सोडून दिली. आणि मग शेवट पुण्याला काही छोटा मोठा जॉब करून तिकडे उद्योगधंदा तो करायला लागला. तर ते पोरं शेतीत कसे राबले राबल यासाठी आम्ही पुढाकार घेतला. राहिला विषय प्रोजेक्टचा, एम आय डी सीचा. दुर्दैवामय असा का दोन वर्ष कोविडमध्ये गेलं, एक वर्ष आमचं गुवाहाटीच्या भानगडीत गेलं, मी गेलो नाही गुवाहाटीला, तुम्हाला सगळं ठाऊक आहे. तर एक ते असे तीन वर्ष आमचे गेले. राहिलेल्या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये आम्हाला जे काही काम करायला भेटलं, आणि मी तर नौखागडी होतो, तरीसुद्धा जे काही विकास कामं पाहिलं असेल तुम्ही, हे सगळं जे काही आमचे सहकारी आहेत त्यांनी केलेलं मार्गदर्शन, लोकांच्या असणाऱ्या अपेक्षा हे पूर्ण करण्यासाठी त्यांच्याकडनं घेऊन मार्गदर्शन घेऊन हे सगळं मी आपली पूर्तता त्याची करता आली. प्रोजेक्टच्या संदर्भात पाहिजे तसं यश आम्हाला आलं नाही, परंतु भविष्यात जर लोकांनी परत संधी दिली तर पहिलं प्राधान्य हे आमचं उद्योगधंद्यालाच राहणार आहे. या तालुक्यामध्ये एम आय डी सीचं एक्सपान्शन करून वरुडमध्ये एम आय डी सीचं एक्सपान्शन करणं जरा मला अडचणीचं दिसायला लागलं. मी तसा अहवालसुद्धा शासनाकडे मांडला, परंतु मोर्शीची M I D C road touch आहे, रस्त्याची कनेक्टिव्हिटी आहे, पाण्याची व्यवस्था आहे, विजेचीसुद्धा व्यवस्था आम्ही करू शकतो आणि एम आय डी सीचं एक्सपान्शन करण्यासाठी तिथं वसाहत निर्माण करण्यासाठी स्कोपसुद्धा आहे. म्हणून तिथं एम आय डी सी कशी उभी करता येईल त्यासाठी मी प्राधान्यानं मी आता समोर आलेला आहो. आणि राज्य सरकारने शं एक हजार हेक्टर जमीन ॲक्वायर करून, एकर जमीन सॉरी एक हजार एकर जमीन ॲक्वायर करून त्या जमिनीवर प्रोजेक्ट कसा उभा करता येईल यासाठी आमचा प्राधान्यानं प्रयत्न आहे. तो भविष्यात मी तो पूर्णत्वास नेल्याशिवाय राहणार नाही.
आपल्यासोबत युवा आमदार देवेंद्रजी भुयार, वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये विकासाची गंगोत्री राबवणारे देवेंद्रजी भुयार. सर, एक जाता शेवटचा प्रश्न आहे, युवकांना काय मेसेज द्याल सर? आपण आपण सुद्धा युवक आहात, आपण पाच वर्ष आज विधानसभा सदस्य म्हणून भूषवत आहेत, शेवटचे आपले दोन महिने राहिले आहेत, आपली पुढील तयारी वाटचाल आहेत, परंतु जाता तर युवकांना काय मेसेज द्याल? कारण की यावेळेस युवकांचं मतदान करण्याचं प्रमाणसुद्धा कमी झालं लोकसभेमध्ये, तर नेमकं तुम्ही काय मेसेज द्याल?
मुळात उद्योगधंदा उभा झाला पाहिजे आणि त्यानिमित्तानं रोजगार उपलब्ध करता आला पाहिजे. रोजगार हा मोठा प्रश्न युवकांच्या समोर निर्माण झालेला आहे. फार मोठं तोंड फाडून उभा आहे रोजगार. हे रोजगार शाश्वत असला पाहिजे, टाईमपास रोजगार चालणार नाही. त्यासाठी कनेक्टिव्हिटी असणं फार गरजेचे आहे. शेती पहिले रोजगार उपलब्ध करून देणारा पहिला कारखाना हा आमचा शेती आहे आणि दुसरा शेतीतून निघणारे जे काही प्रोडक्ट आहे त्याच्यावर प्रक्रिया करून गावातच आम्हाला रोजगारक्षम कसं उभं करता येईल या दिशेनं सरकारचेसुद्धा पावलं आहे आणि आमचेसुद्धा पावलं भविष्यासाठी राहणार आहे. या तालुक्यामधला प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून युवकांनी एकत्रित येऊन एखादी कंपनी जर उभी केली, त्यांनी एखादा प्रोजेक्ट जर मागटला तर मी शासनाच्या वतीने त्यांना काय पाहिजे ते सहकार्य करण्यासाठी ॲग्रो प्रोड्युसर कंपनीला तयार आहे. छोट शेतकऱ्याचे मजुराचेच पोरं बेरोजगारीच्या खाईत उडवले गेलेले आहे. त्यांना रोजगार देण्यासाठी ॲग्रो प्रोड्युसर कंपनी त्याच्यावर विविध शासनाचे प्रोजेक्ट घेऊन त्यांना आपल्याच गावात आपल्याच मालावर कशी प्रक्रिया करून घेता येईल त्यासाठी मी पाहिजे ते सहकार्य करण्यासाठी तयार आहे.